नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाजनको कंपनीमार्फत टेक्निशियन तीन या पदासाठी सरळ सेवा भरतीची जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहे. यामध्ये एकूण रिक्त जागा जर बघितल्या तर आठशे रिक्त जागा आहेत. यापैकी जे आहे रिक्त पदांचा तपशील त्यांनी खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारे जे आहे जागांचं वर्गीकरण त्यांनी केलेलं आहे. यामध्ये I T I झालेले उमेदवारांसाठी चारशे रिक्त जागा आहे. यानंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी ज्यांनी किमान पाच वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचं जे आहे प्रशिक्षण जे आहे हे महाजनकोमध्ये पूर्ण केलेलं आहे, अशा उमेदवारासाठी एकशे साठ रिक्त जागा आहे. त्यानंतर महानिर्मिती कंपनीमार्फत एक ते चार वर्षाच्या दरम्यान जर प्रशिक्षण तुम्ही पूर्ण केलं असेल तर या उमेदवारासाठी एकशे साठ जागा आहेत आणि बी टी आर आयसाठीचं आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. महाजनको कंपनीचा बी टी आर आय अंतर्गत जो काही अभ्यासक्रम आहे त्या अंतर्गत जे काही प्रगत कुशल प्रकल्पग्रस्त उमेदवार आहे त्यांच्यासाठी ऐंशी रिक्त जागा आहेत. तर अशा प्रकारे जे आहे आठशे रिक्त जागांचं हे त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. याचा तपशील हा अशा प्रकारे आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या कास्ट वाईज जे आहे वॅकन्सी चेकआउट करू शकता. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे तंत्रज्ञ तीन हे पद वेतन गट तीनमध्ये मोडत असलेल्या शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या समांतर आरक्षणानुसार यामध्ये जे आहे तुम्हाला आरक्षणानुसार जे काही आरक्षित पदे आहे त्यासाठीचं वर्गीकरण त्यांनी यामध्ये केलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही इथे चेकआउट करू शकता की कोणत्या कास्टच्या किती जागा आहेत, तर हे तुम्ही बघू शकता. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की दिव्यांग उमेदवाराकरिता चार टक्के या दराने जे आहे बत्तीस पदे जे आहे हे राखीव ठेवण्यात आलेले आहे. बत्तीसपैकी सोळा रिक्त जागा जे आहे या जनरल कॅटेगरीसाठी राहणार आहे. आणि यामध्ये जे आहे महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्पग्रस्तांव्यतिरिक्त जे काही इतर उमेदवार आहे त्यासाठी या सोळा आहेत आणि दिव्यांग उमेदवारामधून सोळा पदे जे राहील ही प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी बी टी आर आय आरक्षण त्यानंतर दिव्यांग उमेदवारामधून भरण्यात येणार आहे. अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये दिव्यांगत्वाचे काही प्रकार जे आहे यामध्ये पात्र आहे, ज्यामध्ये H H, O A, L C, D W, double E V अशा प्रकारचे जे काही कॅटेगरीज आहे याबद्दलचं त्यांनी इथे एक्सप्लेनेशन केलेलं आहे. तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट जे आहे हे चौतीस हजार पाचशे पंचावन्नपर्यंत राहणार आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितली मित्रांनो तर यामध्ये I T I pass out असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात.
यामध्ये जे आहे त्यांचा I T I जो आहे हा खालीलपैकी कोणत्याही एखाद्या ट्रेडमध्ये झालेला असला पाहिजे. यामध्ये इलेक्ट्रिशियन झालं, वायरमन झालं, मशिनिस्ट, फिटर, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक किंवा information technology and electronic system maintenance, त्यानंतर electronics communication system, welder, instrument mechanic, त्यानंतर operator cum mechanic pollution control equipment, त्यानंतर boiler attendant, switch board attendants, steam turbine auxiliary plant operator किंवा steam turbine operator, operator cum mechanic material handling equipment, त्यानंतर आहे operator cum mechanic power plant. या प्रकारच्या ज्या काही ट्रेड्स आहे यापैकी कोणत्याही एखाद्या ट्रेडमध्ये त्यांनी I I T I जो आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. I T आयला N C T V T किंवा M S C V T यांची मान्यता असली पाहिजे. आता या व्यतिरिक्त जे आहे आणखी पण काही कोर्सेस आहे ते झालेले उमेदवारसुद्धा यामध्ये अप्लाय करू शकतात. जसे की सेंटर ऑफ एक्सलन्सचा त्यांनी कोर्स केलेला असेल, त्यापैकी काही चार अभ्यासक्रम त्यांनी दिलेले आहेत सेंटर ऑफ एक्सलन्सचे, ज्यामध्ये electrical, electronics, production and manufacturing, त्यानंतर fabrication and fitting and wiring. यापैकी या चार अभ्यासक्रमापैकी कोणत्याही एखाद्या अभ्यासक्रमामध्ये तुम्ही सेंटर ऑफ एक्सलन्सचा कोर्स केला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी बी टी आर आयसाठीच्या आरक्षणाअंतर्गत महानिर्मिती कंपनीसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर यामध्ये जे आहे electric electronic communication system, boiler attendant, switchboard attendant, steam turbine auxiliary plant operator, steam turbine operator, operator cum mechanic material handling equipment, त्यानंतर operator cum mechanic power plant, operator cum mechanic pollution control equipment अशा प्रकारच्या ट्रेडमध्ये तुमचं झालेलं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. अशा प्रकारे यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी येथे एक्सप्लेनेशन केलेलं आहे, ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये जे काही तुम्ही प्रशिक्षण आहे केलेलं असेल, समजा प्रगत कुशल प्रशिक्षण तुम्ही कंप्लीट केलं असेल तर ते तुमचं एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण झालेलं असलं पाहिजे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये जर ते पूर्ण होत असेल एका वर्षाच्या वरच्या कालावधीचं किंवा एका वर्षाच्या कालावधीचं तर ते व्हॅलिड राहणार नाही. म्हणजे समजा चार ते पाच वर्षाचं असेल तर त्यामध्ये व्हॅलिडिटी जी आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं जे काही वर्षाचं झालं असेल ते तुमचं व्हॅलिड होईल, त्यापेक्षा जास्त कालावधीचं जे आहे हे त्यामध्ये गणण्यात येणार नाही. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे वयोमर्यादा, तर एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय व आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. माजी सैनिकांसाठी सुद्धा वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षाची दिलेली आहे. प्रकल्पग्रस्तासाठी सुद्धा राहणार आहे आणि जे काही महाजनकोचे पात्र कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी सत्तावन्न वर्षे त्यांनी वयाची अट ठेवलेली आहे. उमेदवार जो आहे हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, त्याच्याकडे त्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे.
यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये जर समजा तुम्ही महाजनको कंपनीमध्ये बाह्यस्त्रोताअंतर्गत किंवा कुशल प्रशिक्षणार्थी म्हणून काम केलं असेल तर यामध्ये जे आहे तुम्हाला एक्स्ट्रा मार्क्स जे राहतील हे यामध्ये प्रोव्हाइड केले जातील, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन त्यांनी खाली दिलेली आहे. यानंतर जे आहे इतरसुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी एक्सप्लेन केलेले आहे जे की प्रकल्पग्रस्त संदर्भाचे आहे, तर ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर आता आपण आणखी इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन त्यांनी खाली दिलेली आहे. तर यामध्ये जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यानंतर जे आहे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स राहतील ते तुमचे अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेच्या पर्यंत जे आहे तुम्ही काढलेले असले पाहिजेत, अशा प्रकारे त्यांनी येथे सांगितलेलं आहे. तुमची जी काही परीक्षा आहे ही मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत घेतली जाणार आहे, त्यामुळे तुम्ही दोनपैकी कोणत्याही एका भाषेला प्रिफरन्स ठेवून अभ्यास करू शकता. आणि त्यानंतर आणखी काही डिटेल्स त्यांनी खाली दिलेली आहे, जसे की एक्झाम फी जर बघितली तर त्याची इन्फॉर्मेशन खाली त्यांनी दिलेली आहे. यामध्ये येथे आपण खाली जाऊया नोटिफिकेशनला आणि येथे दिलेलं आहे की जे आहे अर्ज करण्याच्या पद्धतीमध्ये येथे बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये प्लस जी एस टी यामध्ये आकारण्यात आलेली आहे आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी तीनशे रुपये प्लस जी एस टी यामध्ये आकारण्यात आलेली आहे. तर तीनशे रुपयावरती अठरा पर्सेंट जी एस टी पकडून तीनशे चौपन्न रुपये पकडू शकता आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जी एस टी. आता यामध्ये सेंट्रल जी एस टी आणि स्टेट जी एस टी जर वेगवेगळी लागली तर यामध्ये चार्जेसमध्ये आणखीसुद्धा वाढ तुम्हाला पाहायला भेटू शकते. कारण मी अजूनपर्यंत फॉर्मचा व्हिडिओ बनवलेला नाही, त्यामध्ये आपल्याला क्लिअरली समजून जाईल की अप्लिकेशन फी जी आहे ही किती राहणार आहे. यानंतर जे आहे मित्रांनो, येथे त्यांनी सांगितलं आहे की अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ही सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. आता यामध्ये पासपोर्ट साईज फोटोग्राफ, तुम्हाला सिग्नेचर अपलोड करावे लागेल. यासाठीची जी काही एक्झामिनेशन आहे ही I B P S मार्फत कंडक्ट केली जाईल, ज्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये तुमची परीक्षा घेतली जाऊ शकते. तर यामध्ये प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी म्हणून जर तुम्ही अर्ज करत असाल तर त्यामध्ये जे काही तुमचं ट्रेनिंग झालं असेल तर त्यानुसार इयरवाईज तुम्हाला यामध्ये एक्स्ट्रा गुण जे आहे हे दिले जातील. आणि यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुमचं पंच्याहत्तर गुणांची ऑनलाईन परीक्षा राहील आणि पंचवीस गुणांचं एक्स्ट्रा जे आहे तुमची टेस्ट घेतली जाईल. तर ते जे काही आहे हे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीसाठी राहील. इतर प्रशिक्षणार्थीसाठीचं यामध्ये अजूनपर्यंत क्लिअरली मेन्शन केलेलं नाही. जर माझ्याकडे काही इन्फॉर्मेशन आली तर तुम्हाला त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळून जाईल.
तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, येथे बघू शकता तुम्ही की सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठीचं ऑनलाईन पेमेंटसुद्धा तुम्हाला तेथेच करावं लागेल. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मी येथे क्लिक केलेलं आहे. येथे क्लिक केल्यानंतर जे आहे हे पेज आपल्यासमोर ओपन होऊन जातं. माझं सध्या इंटरनेट बंद असल्यामुळे हे लोड होत नाही आहे. तर ही जी नो नोटिफिकेशन आहे हे जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.